मला सांगा, या शेतकऱ्यापैकी सर्वात श्रीमंत किंवा प्रगतशील शेतकरी कोणता? तीन कॅटेगरी आहेत. तीन नंबर क्लिअर? सर्वांचं उत्तर हे आहे. एकदा हात वर करा. येस, आमचं उत्तर हे आहे. ओके, काही जणांचं नाही आहे, काही जणांचं नाही आहे, तर ते चुकीचं नाही आहे.
सर दोन नंबर.
प्रत्येक गोष्टीला ऑब्जेक्ट हे असतो, त्यामुळे ज्यांनी हात वर नाही केला तुमचं उत्तर सुद्धा बरोबर आहे. पण एक सरासरी जर पाहिलं तर मॅक्झिमम जणांचं उत्तर जर आपण ग्राह्य धरलं तर पहिल्या शेतकऱ्यापेक्षा दुसऱ्या शेतकऱ्याचं उत्पन्न जास्त आहे, दुसऱ्या शेतकऱ्यापेक्षा तिसऱ्या शेतकऱ्याचं जास्त आहे. आता या तिघांमध्ये फरक काय आहे बरं? जमीन तर कदाचित सगळ्यांकडे सारखीच असेल. आपल्याला दिसेल की या सगळ्या शेतकऱ्यांकडे जमीन सारखी आहे, कमी जास्त असेल तरी पण उत्पन्न मात्र वेगवेगळं आहे. आणि हे उत्पन्न वेगवेगळं असल्यामुळे हे कशाच्या आधारावर आहे तर आपण सगळ्यांनी सांगितलं, इथं काही बाकी काहीच दाखवलं नाही, इथं पिकं दिसली आणि पिकाच्या आधारावर प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न वेगळं आहे. मग माझा असा प्रश्न आहे की सोयाबीनच्या शेतकऱ्याला का संत्रा नाही घ्या वाटत, का तो हळद निवडतोय का ज्वारी निवडतोय, याचं कारण काय? पीक निवडण्याचं कारण काय? सगळे सहमत आहात? सगळे हात वर दाखवा ना, म्हणजे मला कळेल. Yes, okay, thank you. म्हणजे तुम्ही उत्तर दिलंय पाण्याच्या भरवशावर आपण पीक निवडतोय आणि मग पिकाच्या भरवशावर आपली श्रीमंती होते. की यामध्ये कोणतं पीक घ्यायचं आतापर्यंत आपण पाण्यावर ठरवत आलो. आणि का तर आपल्याला माहिती आहे सोयाबीनला पस्तीस लाख लिटर पाणी पाहिजे, ज्वारीला तीस लाख लिटर पाणी पाहिजे किंवा हरभऱ्याला पंचवीस लाख लिटर पाणी पाहिजे. मधल्या कॅटेगरीतले पीक आहेत, हळद घेतो म्हटलं तर पन्नास लाख लिटर पाणी पाहिजे, भुईमुग घेतलं तर सहा लाख साठ लाख लिटर पाणी पाहिजे, आणि इकडे संत्रा मोसंबी घेतो म्हटलं तर आपल्याला दिसतंय की एकशे पन्नास लाख लिटर पाणी पाहिजे, केळी घेतो म्हटलं तर दोनशे पन्नास लाख लिटर आपल्याला पाणी पाहिजे. आता हे पाणी लागत असताना आपण जर असा ऍव्हरेज काढला की एक शेतकरी आहे एका हेक्टरवाला आणि एका हेक्टरवाल्याला शेतकऱ्यांना असं ठरवलं की एका हेक्टरमध्ये थोडा संत्रा घ्यायचा आहे, थोडं सोयाबीन घ्यायचंय आणि थोडं हळद पण घ्यायचंय, तर त्याला पाणी किती लागेल? तर एकशे पन्नास अधिक आपण पन्नास धरलंय आणि सोयाबीन पस्तीस धरलं, भागीला तीन केलं तर अठ्याहत्तर लाख लिटर जर पाणी त्याच्याकडे असेल एका हेक्टरला, तर तो एका हेक्टरमध्ये काही भाग संत्रा, काही भाग हळद आणि काही भाग सोयाबीन घेऊ शकतोय. हे तर कळालं ना इथपर्यंत? मी सर्वांना विनंती करेल की नक्कीच हे मी सांगत असताना प्रश्न पडतील, हे कॅल्क्युलेशन चुकलं असं वाटेल तर कृपया लिहून ठेवा आणि माझ्याकडे पाठवा. म्हणजे तुमचं जर सजेशन आलं तर मी या पीपीटी मध्ये बदल करेल, तुम्ही जे सांगाल त्याप्रमाणे आपण बदल करत पुढे जाऊ. अठ्याहत्तर लाख लिटर, आता एवढं जर पटलं ना की तुम्हाला जर हक्काचं अठ्याहत्तर लाख लिटर पाणी जर एका हेक्टरला दिलं तर मात्र हे तीन पिकं एका हेक्टरमध्ये आपण घेऊ शकतोय, एका एकरावर हे, एका एकरावर दुसरं आणि अर्ध्या एकरावर. क्लिअर सर्वांना? हात दाखवा म्हणजे क्लिअर. येस, इथं नाही, फक्त कृषी विभाग क्लिअर नाही आहे.
ओके, तुमचं काय म्हणणं वेगळं आहे सोळंके साहेब किंवा? ओके, आपण पुढे जाऊ. आता मला सांगा, सध्या आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये पाऊस किती पडतोय? कोण सांगेल? हा, पाऊस किती पडतोय आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये, वाशिम तालुक्यामध्ये? जाऊ दे, वाशिम जिल्ह्याचं विचारत नाही, वाशिम तालुक्यामध्ये. आठशेच्या मागे. सरपंच महोदय, तुम्हाला काही सांगता येईल किती पडतोय? हा, साठ पासष्ट टक्के. ओके, आणखीन मी माईक घेऊन येतोय वाटलं तुमच्यापर्यंत. किती पाऊस पडत असेल आपल्या तालुक्यामध्ये? मिलीमीटर मध्ये सांगू शकता? आठशे मिलीमीटर. इकडे कोणाला सांगता येते किती पाऊस पडतोय? म्हणजे हे तर माहित पडलं ना की अठ्याहत्तर लाख लिटर पाणी मला पाहिजे एका हेक्टरला, तर पडतोय किती किती वाशिम मध्ये? किती? साडेसातशे. ओके, आपण काय करू की तुमचं जवळपास जुळतं मिळतं उत्तर आहे, आपण पुढे जाऊ. नेक्स्ट घ्या.
ते आपले पाणी माप मोज यंत्र आहेत ना साहेब, ते आता मोडूनच गेले जवळजवळ.
येस, राईट. मोडून गेले म्हणून एक्झॅक्ट माप येत नाही, पण कोणीतरी रेकॉर्ड केलंय ज्यांना समजते, आणि त्यांचा आकडा असा आहे की रिसोड मध्ये आठशे बहात्तर मिलीमीटर पाऊस पडतोय. वाशिम तालुक्यामध्ये सर्वात जास्त आपल्या सहा तालुक्यापैकी नऊशे सहासष्ट मिलीमीटर पाऊस पडतोय. आपण काय करू, समजण्यासाठी हे दोन्ही आकडे परत काढून टाकू. आपण धरू की नऊशे मिलीमीटर पाऊस पडते कॅल्क्युलेशनसाठी. हे कमी जास्त होईल, कधी जास्त पडेल कधी कमी येईल. म्हणजे एका हेक्टरला किती पाऊस पडतो आपण जर गुणाकार काढला, नऊशे मिलीमीटर म्हणजे काय, एक मीटरला दहा सेंटीमीटर कमी, म्हणजे एवढ्या हाईटचं पाणी. एवढ्या हाईटचं जर पाणी पडलं तर एक हेक्टर म्हणजे शंभर बाय शंभर मीटर, म्हणजे आपल्या इथं नऊ हजार घन मीटर पाणी एका हेक्टरला पडतं. म्हणजे किती लाख लिटर?
नव्वद लाख.
नव्वद लाख लिटर पाणी आपल्या एका हेक्टरला पडतं. आता हे सगळं पाणी आपल्या शेतामध्ये पुरतं का? नाही. किती टक्के वाहून जात असेल?
नव्वद टक्के.
नव्वद टक्के. आणखीन तुम्ही किती सांगाल?
अहो, आलं तसं गेलं.
सगळंच वाहून जाते. बरं, तुमच्यापैकी
आपल्या इकडे अडवण्याचे सोर्सेस फार कमी आहेत साहेब.
फार कमी आहेत आणि त्यामुळे अंदाजे किती टक्के वाहून जात असेल?
जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के वाहून जाते.
नव्वद पंच्याण्णव टक्के. ओके, आता आपण काय करू की यांचं नव्वद टक्केचे उत्तर बरोबर आहे म्हणून शास्त्र एक सांगते की पस्तीस टक्के जाते, कोणी म्हणते पन्नास टक्के जाते. तुमच्या दृष्टीने बरोबर उत्तर आहे, कारण हे प्रत्येकाच्या जमिनीनुसार वेगळं राहतं. तुमची जमीन उताराची आहे तर जास्त जाणार, जमीन जर खराब झालेली असेल तर जास्त वाहून जाणार, कडक झालेली असेल तर जास्त वाहून जाणार, हे वेगवेगळं राहू शकतं. तर आपण काय करू, परत कॅल्क्युलेशन करण्यासाठी म्हणजे बगर मोबाईलचे आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे. आपण असं समजू की जेवढा पाऊस पडतो त्याच्या पन्नास टक्के वाहून जातो. उदाहरणासाठी बरं, तुम्ही कमी जास्त तुमच्याजवळ मोबाईल आहे, तुम्ही कॅल्क्युलेट करा. आता पन्नास टक्के जर वाहून जाते म्हटलं म्हणजे अर्ध पाणी वाहून चाललं तर किती पाणी वाहून चाललं?
पंचेचाळीस लाख लिटर एवढं पाणी आपलं वाहून जात आहे. आता हे पाणी वाहून जाताना हे पंचेचाळीस लाख लिटर आपल्या शेतामधून पाणी वाहून जातं, त्या पाण्यासोबत फक्त पाणी जातं का आणखीन काय जातं? माती जाते, आणखीन खत जाते, क्षार जाते, आणखीन जमिनीतून आणखीन काय जातं भाऊ? पाला पाचोळा जातोय आणि विशेषतः कर्ब जातोय. म्हणजे जे पिकाला सर्वात महत्वाचा ह्युमस आपण म्हणू, आणि ते मोठ्या प्रमाणात वाहून जाते. म्हणजे साधा तुम्ही एक प्रयोग करू शकता, मी म्हणतो म्हणून नाही, मी म्हणतो की एक घमेलं घ्यायचंय, घमेल्यामध्ये थोडीशी माती टाकायची चार पाच मूठ, त्यामध्ये एक दोन मूठ कुजलेलं चांगलं शेणखत टाकायचंय, मिक्स करायचं, परत पाणी टाकायचं आणि ढवळायचं आणि असं उबळून द्यायचं हळूवारपणे. काय बाहेर पडेल पहिले? खत. म्हणजे आपल्या शेतातून पहिले काय वाहून जात असेल? खत. आता आपल्याला वाटत असेल मी कुठे खत टाकतो, आपण तर शेतीला खत लाग-, टाकत नाहीये, परंतु निसर्ग निसर्गासाठी लागते ते स्वतःच तयार करत असते. म्हणजे या झाडांना, रस्त्यावर झाडांना कोण खत देतं? निसर्ग त्याचं खत तिथं तयार करतो, परंतु आपल्या शेतातून तेही मात्र वाहून जातं. आता हे वाहून किती जातं याचं पण कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. मी साधा प्रयोग माझ्या शेतामध्ये करून बघितला. मी काय म्हणेल की माझं खरं न मानता तुम्ही तुमच्या शेतामध्ये प्रयोग करून बघा किंवा बुद्धीनं तुमच्या कल्पना करून बघा. मला काय जाणवलं की मी पावसाळा असताना माझ्या शेतामध्ये गेलोय आणि जे शेतामध्ये साधं तर पाणी वाहत नाही, गढूळ पाणी वाहत. मी गढूळ पाणी एक लिटर पकडलं, बॉटलमध्ये घेतलं, नंतर त्याची वाफ होऊ दिली, नंतर पाणी उन्हाळ्यामध्ये आणखीन त्याची वाफ होऊ दिली आणि खाली काय भेटलं मला? माती. आणि त्या मातीचं वजन केलं मी. मला त्यावेळेस असं दिसलं की एका लिटर मध्ये पाच ग्रॅम माती भेटली. किती? पाच ग्रॅम. होऊ शकते आता एखाद्याची जमीन जास्त काळी, जास्त गढूळ पहिलं दुसरं पाणी असेल तर किती त्याला माती भेटेल? दहा ग्रॅम. एखाद्याला एक ग्रॅम, मला पाच ग्रॅम भेटली. तुम्ही बघा तुमच्यानुसार काय भेटते. तर आता मी पाच ग्रॅम नुसार कॅल्क्युलेशन केलं, माझ्या शेतामध्ये पंचेचाळीस लाख लिटर पाणी वाहून जात आहे आणि गुन्हेला पाच ग्रॅम. आता ते ग्रॅम मध्ये समजणार नाही, मग आपण किलो मध्ये करू, भागीला त्याला हजार केले, किलो मध्ये समजणार नाही, समजण्यासाठी म्हणून आपण त्याला क्विंटल मध्ये करू, त्याला भागीला आपण परत शंभर केले, तर दोनशे पंचवीस क्विंटल हे माझ्या शेतातून शेणखत, ते माती म्हणणारच नाही मी, कारण जी काळी कसदार माती आहे ती शेणासारखीच आहे, फरक सगळं त्यामध्ये अन्नद्रव्य आहे. तर दोनशे पंचवीस क्विंटल मी शेतामध्ये टाकत जरी नसेल पण निसर्ग जो खत तयार करतोय ते माझं वाहून जातं. म्हणजे जर ऍव्हरेज काढला, ट्रॉलीमध्ये पकडला आपण तर साडेतीन ट्रॉल्या, कारण एका ट्रॉलीमध्ये जवळपास सहा टन आपल्याला शेणखत बसू शकतं, माती बसू शकते.
तर साडेतीन ट्रॉल्या जाते. आजचा जे भाव आहे तुमचा कमी जास्त असेल, मी काही शेतकऱ्यांना विचारला, काही म्हणतात दोन हजार, काही म्हणतात तीन हजार. तर ऑन अन ॲव्हरेज सात ते दहा हजार रुपयाचं दरवर्षी तुम्ही खत द्या का नका देऊ, तुमच्या शेतातून शेणखत वाहून चाललं, आपली मालमत्ता वाहून चालली. आता आपण एक नवीन स्वप्न या ठिकाणी रंगवतोय, परंतु आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपल्या मर्यादा पण लक्षात असल्या पाहिजे. म्हणजे मी काहीच शिकलो नाही आणि मला म्हटलं की मला वाटलं की मी जिल्हाधिकारी बनायचं, बन जमेल का? मी आता या ठिकाणी उपविभाग कृषी अधिकारी आणि मी म्हटलं की नाही मला कमिशनर बनायचं, जमेल का? नाही जमणार. म्हणजे मला माहिती आहे आता माझ्या मर्यादा काय आहे, मला माहिती आहे की माझं वय आता पन्नास झालंय, आता मला परीक्षा देता येते, मी हुशार असलो तरी नाही, मला ते पण देता येत नाही. तसं हे पुढे जाण्यापूर्वी आपल्या मर्यादा काय ते आपण आपल्याला बघायचे आहे. म्हणजे आपल्याला जे स्वप्न आहे ते आपण खरंखुरं घेऊन जाऊ. वाशिम जिल्ह्याची आपली पहिली मर्यादा आहे की भौगोलिक संरचनेमुळे आपल्याला धरण किंवा बंधारे बांधण्याला मर्यादा आहेत. याला काही आपण बदलू शकतो का? भौगोलिक रचना आपल्या वाशिमची बदलू शकतोय? नाही. आणि यामुळे काय झालेलं आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये आता मोठी धरणं किती आहेत कोण सांगेल?
सोनल प्रकल्प आणि आपला
राईट, म्हणजे दोन प्रकल्प फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. एक सोनल प्रकल्प जो सोळा दशलक्ष घनमीटरचा आहे आणि एक एकबुर्जी प्रकल्प जो अकरा पॉईंट सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर पाणी साठ्याचा आहे आणि त्यातनी गाळ असेल तर आता तो त्याहीपेक्षा कमी क्षमतेचा आहे. दोनच प्रकल्प आहेत, बाकीचे होऊ शकत नाही. ही आपली एक मर्यादा आहे. सेकंड मर्यादा काय आपली? सेकंड मर्यादा आहे आपल्या जमिनीच्या खाली हा काळा पाषाण आहे, बेसाल्ट रॉक आहे आणि त्यामुळे बेसाल्ट रॉक मध्ये तुम्ही विहीर खोदली तर काय होणार? पाणी मुरते का? साठवण होते फक्त. म्हणजे तुम्ही खोल खड्डा करताय आणि एवढ्या महागा मोलाच्या पैशामध्ये फक्त एक साठवण खड्डा करताय. ही आपली मर्यादा आहे. तुम्हाला काळा पाषाण बदलता येतो? नाही. थर्ड आहे, चांगली गोष्ट आहे पण ब्लॅक कॉटन सॉइल आहे, ज्याच्यामध्ये कपाशी चांगली येते, पिकं चांगली येते, पण काळी माती हे सिमेंट सारखं काम करताय, म्हणजे जमिनीमध्ये पाणी मुरू देत नाही. परत ही जर नाल्यामध्ये केली तर नाल्यामधून पाणी मुरत नाही. ही काळी माती धरणामध्ये गेली तर आपल्याला दिसेल धरणाच्या बाजूची विहीर ही हंगामी आहे, विहिरीला पाणी येत नाही, कारण या काळ्या मातीचं हे वैशिष्ट्य आहे. आपण काळ जसं एकबुर्जी डॅम आहे, हा मातीचा डॅम आहे, बरोबर? त्याच्यामध्ये मध्ये कशाची भिंत आहे? सिमेंटची आहे का काळ्या मातीची आहे? काळ्या मातीची भिंत आहे. आपण ती काळ्या मातीचा सिमेंट सारखा उपयोग होते म्हणून धरणामध्ये पण वापर करतो आणि त्यामुळे आपल्याला दिसते की बहुतांश विहिरी आपल्या इकडल्या आपण मोठ्या प्रमाणात खोदतो तरी त्या भूजल फक्त हंगामी आपल्याला मिळतं. ह्या झाल्या आपल्या मर्यादा. मर्यादा यासाठी म्हणतो हे प्रॉब्लेम नाही आहेत आपले.
हे आपले संकट नाही आहे, आपल्यावरचं समस्या नाही आहे, ही आपली एक मर्यादा आहे, परमेश्वरानं दिली. कदाचित यामधूनच आपल्याला आणखीन काही चांगल्या गोष्टी भेटणार आहे आणि त्यासाठी जी दिलेली आहे. नेक्स्ट काय समस्या मात्र आपल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पडणारं पावसाचं पाणी वाहून जात असल्यामुळे जमिनीचा कर्ब, सुपीक माती वाहून जाते आणि आपली उत्पादन क्षमता कमी आहे, कमी होत चालली. सेकंड, धरणं नाही, सिंचन कमी असल्यामुळे पिकाची आणि निव्वळ उत्पादनाची उत्पन्न जे आपलं ते पण कमी झालेलं आहे. इतर उद्योगधंदे आपल्या इथं नाही आहे, एम I D C आपल्या इथं नाही आहे आणि मजूर किंवा अल्पमजूर आहेत ते रोजगारासाठी फक्त शेतीवरच अवलंबून आहेत, दुसरा व्यवसाय नाही. आणि त्यामुळे आपल्याला दिसतं अनेक छोटे शेतकरी, शेतमजूर हे हंगाम संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात शहराकडे स्थलांतर करतात. एक तर वाशिममध्ये येतात रोजगारासाठी, किंवा आता सरपंच महोदयांना माहिती आहे तुमच्या गावातले कितीतरी लोक आहेत इलेक्शनच्या वेळेस मुंबईहून बोलवा लागत असतील, बरोबर आहे, तिकडून काहीतरी पैसा घेऊन येतात, खरीप सीझन थांबतात. सो ही आपली समस्या आहे आणि यामुळे आपला जिल्हा हा आकांक्षित आहे, मागासलेला आहे. नेक्स्ट. परंतु ह्या मर्यादा, ह्या समस्या डोळसपणे बघून ज्यामुळे आपला जिल्हा हा आकांक्षित राहिलेला आहे, आपण ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट म्हणतोय, त्या जिल्ह्याला प्रेरणादायी जिल्ह्याचं स्वप्न माननीय जिल्हाधिकारी महोदया श्रीमती भुवनेश्वरी मॅडम यांनी बघितलेलं आहे. आणि हे स्वप्न परत सगळ्यांना विनंतीपूर्वक लक्षपूर्वक ऐकायला लावतोय, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. हे स्वप्न रात्रीचं नाही आहे. रात्रीचं स्वप्न कसं असतं? बघितलं, पूर्ण करायचं काम आहे त्याला नाही, ते चांगलं असलं वाईट असलं तरी संबंध नाही आहे. परंतु हे स्वप्न दिवसा बघितलेलं आहे आणि दिवसा बघितलेलं स्वप्न काय होत असतं? खरं होतं. तुम्ही सगळ्यांनी दिवसा काहीतरी स्वप्न बघितलं, अधिकारी झालात, सरपंचांनी स्वप्न बघितलं, तुम्ही सरपंच झालात. सो दिवसा ढवळ्या जर आपण स्वप्न बघितलं तर आपण सरपंच होत असतो, बरोबर आहेत. आपल्या जिल्ह्याच्या काही समस्या आहेत आणि या मर्यादा आणि समस्याच्या मध्ये हे सगळं असताना सुद्धा आपल्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांनी आकांक्षित जिल्ह्याला प्रेरणादायी जिल्हा बनवण्याचं स्वप्न दिवसा ढवळ्या बघितलेलं आहे आणि हे साकार करण्यासाठी मग आपल्या सगळ्यांची त्याला मदत पण लागणार आहे. नेक्स्ट. हे स्वप्न साकार करण्यासाठी हा जो एक पर्याय आपल्या समोर आलेला आहे, आपल्याला कदाचित असं वाटेल की आतापर्यंत आपण एक बुर्जी बांधलाय, सोनार प्रकल्प बांधलाय किंवा इतर मोठमोठे आतापर्यंत किती मृदसंधारणाची कामं केली, किती बॅरेजेस बांधले, एवढा मोठा खर्च झालाय आणि त्यांना काही शक्य झालं नाही, यांना काय होणार असा पण प्रश्न असेल. सो आपल्या डोक्यातला प्रश्न थोडा बाजूला ठेवून मी पुढे जाईल त्याप्रमाणे मला ऐकत राहायचं आहे आणि मग सगळ्या प्रश्नाचं शंका निरसन पण आपण करणार.